काय चाललंय नेमकं माया लेकीचं?
चालू द्या काय तर, तुम्हाला काय घेणं देणं?
काय काय घेणं देणं?
नाही ना, मग शांत बसायचं.
दोन कानाखाली देणार आले, आवाज मोठा केला की आज आता.
द्या द्या.
गपचे बसतोय, त्याचा लय फायदा उचललाय.
काय फायदा बिदा उचलला नाही, आज जरा मोठ्यानं बोलत असते मग मित्र आता.
नवीन आलं तर आवाज किती केवढा होता.
असू दे केवढं.
जरा पूजा मोठं बोलत जा ग, माझा आवाज एवढाच हळू आहे हो, आणि आता पाक चार घराला ऐकू जातं एवढा आवाज मोठा आहे.
आमचा आवाज पहिल्यापासूनच तेवढा आहे, कळलं का? उगाच ते माना मर्यादेनं हळू बोलतो. ओ ग.
माया मेरा अय दिदू, तुझा आवाज केवढा आहे?
गप्प बसायचं ना.
गप्प बसा म्हणून.
शांत बसायचं.
लेकराला माझ्या काय नाही ती शिकवा लागली.
शिकवू दे बघा. टाळी.
ते समोर गटोळ काढले, ते कशाचं काढले?
पप्पा शिकवतेत होय. लेकरू म्हणाले पप्पा शिकवतेत.
शुभ मुहूर्त त्याच्यावर लिहिले. कुठला मुहूर्त आणला आणि कशाचं काय केलं काय माहित. काय झालंय ते तुला? हा.
भाऊ झालाय.
कुठं झालंय भाऊ?
कोण मारले तुला? नाही, मी कधी मारले?
मम्मीनेच मारलंय तिला. लेकराला माझ्या उगं सारखं मारते. ती पण आली माझ्या पार्टीत आता, इसरू नको.
पप्पाने मारले का नाही? शाने एक माझं तुला. आला आला आला. कुठं कुठं मारलं पप्पाने बाळाला माझ्या? का हो लेकराच्या गालावर मारताय?
हा, गालावर मारलंय लेकराला.
का आणलंय का लेकराला?
काय काय शिकवलं तिला आता मी बाहेर गेल्यावर ना?
ओ ग. हं? तिथली काट्या, तिथली काट्या आणि जे काट्या आणून काय करायचं? काय करायचं काट्या आणून? हा, काय करायचं काट्या आणून?
काय काय शिकवलंय माझ्या लेकराला? ए ए.
डान्स कर, डान्स. टेंगे टेंगे.
गपचीप बसतोय, त्याचा फायदा उचलाय दोघीने, काय नाही बाकी.
शांत बसायचं.
ती लिकरू माझं किती गरीब होत, तर त्याला काय काय शिकवलं ती तुला माझ्या.
हं, टेंगे टेंगे. काय करायचं याचं? काय आहे याच्यात?
भुका लागल्या लेकराला, लेकराकडे तर जरा लक्ष नाही.
हा, लक्ष नाही तुमचंच आहे, खाऊ घाला.
पोट भरून खाऊ घालाव कराव. काय ग पिलो, काय लागली तुला? भूक लागली का? काय? मम्मीनं मारले तुला? कुठं मारले माझ्या लेकराला मम्मीनं?
बाप लेकी सेम टू सेम आहे, काही फरक नाही. पार्टी बदलू.
कशाला पार्टी बदलू? मम्मीनं हाणलंय ना, मम्मीला आपण लय हाणू काय? काठी कुठे ठेवली ती मोठी आपली? कुठे ठेवली ती काठी मोठी? हा, मोठी काठी घेऊन ये, मम्मीला दाखवू आपण. लय दिवस झालं गपची बसा लागलो.
गपची बसायला लागले.
मग काय तर.
जावा जावा.
काय जावा जावा, कुठं जावा?
बसलेल्या माणसाला शांत बसू देत जावं ग. किरकिर किरकिर पार ती सकाळी उठल्यापासून म्हणजे पार झोपेपर्यंत तुमचं ऐकावं लागतंय. जरा सुखानं बसू देतात बघावं म्हणून टीव्ही.
टीव्ही बघताय टीव्ही.
कुरकुर कुरकुर कुरकुर.
हा, कुरकुर आम्हाला येड लागले कुरकुर करायला.
सारखं उजडाला आणि दिवस रात्र निघाल तुमचा असतेच ताप डोक्यात.
बघ किती रडून सांगा लागली पोरगी माझी, मम्मीनं मारलं म्हणून.
काय सांगायचं, अख्खं घर भरलं पाण्याच्या डोळ्याच्या. हवा लागलाय तुम्ही.
हा.
पडून हवा लागलाय. आले मोठे.